सर, Udyog Marg परिवारामध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद. नमस्कार.
आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
माझं नाव प्रसाद दस्तुरकर आणि राहणार मी सोलापूर. माझा उद्योग हा कुल्फी व्यवसाय. कुल्फी व्यवसाय उद्योग हा म्हणजे कसा की लोकांना काहीतरी चांगलं आणि नॅचरल द्यायचं आहे. आणि स्पेशल म्हणलं तर आपली गुळाची कुल्फी. गुळाच्या कुल्फीमध्ये आपण सेंद्रिय गूळ वापरतो, नॅचरल कवा म्हणजे जे भेसळयुक्त नाही आहे ते आपण देतो आहे. आणि त्याच्यामुळं हा कुल्फीचा व्यवसाय करावा ही मनात एक इच्छा झाली आणि लोकांपर्यंत ती पोचावी म्हणून आपण प्रयत्न करत आहे.
आज सर, आज मार्केटमध्ये ना भरपूर सारे व्यवसाय आहेत, मल्टिपल सारे व्यवसाय आहेत. आता कुल्फी हा व्यवसाय असं बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की बाबा हा सीझनल व्यवसाय आहे, तर तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
आज कसं झालं आहे, थंड पदार्थ हा फक्त सीझनेबल नाही राहिला आहे, 12 महिने लोक खातात आणि आवडीने खातात. त्याच्यामुळं मग हा व्यवसाय आपण चॉईस केलेला आहे.
आणि सर, काय होतं व्यवसायामध्ये ना, ज्यावेळेस एखादा युवक व्यवसायाकडे त्याला व्यवसाय करायचा असतो तर त्याच्या पुढे एक समस्या असते की बाबा व्यवसायाचं लोकेशन कुठं असलं पाहिजे. समजा एखाद्याला जर कुल्फी व्यवसाय जर करायचा असेल तर त्या कुल्फी व्यवसायाचं लोकेशन कुठं असलं पाहिजे, ठिकाण?
लोकेशन म्हणलं तर तुमचं मार्केट, त्याच्यानंतर सुपर बाजार, रेल्वे स्टेशन, बस स्टँड आणि जिथं गर्दी राहते त्या तिथं आपण ते लोकेशन निवडावं.
आणि सर, ज्यावेळेस तुम्ही हा व्यवसाय चालू केला होता तर त्यावेळेस ह्या व्यवसाय करण्यासाठी किंवा तुम्ही ज्यावेळेस व्यवसाय चालू केला तेव्हा प्रशिक्षण घेतलं होतं किंवा एखाद्याला जर हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यावेळेस अशी काही स्पेसिफिक ट्रेनिंगची आवश्यकता असते का?
तशी तर आवश्यकता असते स्पेशल ट्रेनिंगची, पण ट्रेनिंग पण शिकून आपण परफेक्ट त्याच्यामध्ये काम करू शकतो का नाही हे लोकांना जमत नसतं. तर स्पेशल मार्गदर्शन आणि लोकांना आपण आपल्या दस्तुरकर कुल्फी हे फ्रँचायसी देतो आणि त्याच्यातलं पूर्ण मार्गदर्शन आणि त्यांना पूर्ण सेटअप उभा करण्यासाठी मदत करतो.
आणि सर, मला हे सांगा, समजा एखाद्या युवकाला हा व्यवसाय करायचा असेल किंवा तुम्ही ज्यावेळेस सुरू केला होता तर ह्याच्यामध्ये किती गुंतवणूक केली होती तुम्ही ओव्हरऑल?
गुंतवणूक म्हणायचं गेलं तर स्टार्टअप आपण हा एक 5 ते 10 लाखपासून सुरुवात केली होती. आता हा वाढत वाढत एक 25 लाखापर्यंत गेलेला आहे.
आणि सर, हा जो व्यवसाय एखाद्याला समजा करायचा असेल तर त्याच्यासाठी कोणकोणत्या मशीन्स लागतात?
एक खवा मशीन, त्याच्यानंतर kulfi maker, deep fridge, hardener अशा मशिनरी लागतात. त्याच्यानंतर पॅकेजिंग, ब्रँडिंग हे खूप महत्त्वाचं राहतं. आज लोक बाजारात खूप येतात पण त्यांची ब्रँडिंग नसते, त्याच्यामुळं मग त्यांचा माल जात नाही आणि ते तिथंच ठप्प होतात. ब्रँडिंग महत्त्वाची असते, क्वालिटी देणं महत्त्वाचं असतं. पैसे लोक द्यायला तयार आहे, पण आपण त्या म्हणजे व्यवस्थित त्यांना कुल्फी किंवा आपलं प्रोडक्ट त्यांना पोचायला पाहिजे, या हिशोबाने आपण प्रयत्न केले पाहिजे.
सर, व्यवसाय म्हटलं ना की लगेच जागेचा संबंध येतो. तर समजा हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्याला किती जागा लागू शकते?
छोट्या छोट्या स्केलमध्ये म्हणलं तर 10 बाय 10च्या ह्याच्यामध्ये आपण चालू करू शकतो. आणि जसं आपल्याला मागणी वाढेल, त्यानंतर आपला व्यवसाय वाढेल, तर मग आपण मोठ्या जागेमध्ये त्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करावी.
व्यवसायामध्ये आपले जे कुल्फी बनवत आहे तर त्याच्यासाठी लागणारं जे दूध असतं त्याला आपण रॉ मटेरियल बी शब्द वापरू शकतो.
हो.
ते जे रॉ मटेरियल तुम्ही कुठून आणि कसं अवेलेबल करता?
आपण काय करतो, गवळ्याकडून दूध घेतो, ज्यांच्याकडं चांगलं दूध उत्पन्न होतं, जे आपल्याला व्यवस्थित देतात त्यांच्याकडूनच आपण दूध घेतो.
की आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारच्या कुल्फ्या आहेत?
माझ्याकडं जवळपास 14 फ्लेवरच्या कुल्फी आहेत. पहिले एक शाही मावा, गुलकंद, पिस्ता, त्याच्यानंतर चॉकलेट, मँगो, ड्रायफ्रूट, सीताफळ, रेड पेरू, बटरस्कॉच, गुळमावा, म्हणजे शुगरसाठी गुळमावा आणि जांभूळ कुल्फी आपण शुगर पेशंटसाठी काढलेली आहे. एवढे आपल्याकडे कुल्फी आहेत.
आणि सर, काय होतंय, पॅकेजिंगचा खूप इश्यू असतो. पॅकेजिंग, जर पॅकेजिंग संदर्भात काय सांगाल प्रेक्षकांना की व्यवसाय चालू केल्यानंतर पॅकेजिंगवर कितपत लक्ष देणं गरजेचं आहे?
मी तर म्हणतो 100% पॅकेजिंगवर महत्त्व दिलं पाहिजे, कारण की आजकाल ही कुल्फी म्हणजे खायचा व्यवसाय. खायची कुल्फी म्हणली की तो हायजेनिक आहे.
येस.
हायजेनिकमध्ये आपण पॅकेजिंग व्यवस्थित दिलं पाहिजे, लोकांपर्यंत ते पोचलं पाहिजे. आणि तर आपण तर व्यवस्थित त्याची काळजी नाही घेतली तर आपण मार्केटमध्ये टिकू शकत नाही.
सर, काय होतं, आज जर आपण विचार केला ना मार्केटचा, जर युवक काय करतात किंवा एखादे उद्योजक काय करतात, तर कोणतीही माहिती कलेक्ट करतात व्यवसायाची.
हो.
यूट्यूब असेल, क्रोम असेल, बाकीचे माध्यम असतात, तिथून ते माहिती कलेक्ट करतात आणि प्रोडक्ट तयारही करतात. पण त्यांच्यासमोर एक समस्या असते की तो मार्केटिंग त्या व्यवसायाची कशी केली पाहिजे, लोकांना तो आपला प्रोडक्ट ट्रस्टेड आहे, त्यांनी खरेदी केलं त्यांचा फायदा होईल, तो चांगला आहे, हे त्यांनी कशा प्रकारे समजून सांगितलं पाहिजे लोकांना?
आपण आहे ना, आपलं प्रोडक्ट चांगलं आहे हे आपल्याला माहीत असतं, लोकांना माहीत नसतं. तर आपण आहे ना त्यांना शॅम्पल म्हणून त्यांना खाऊ घातलं पाहिजे. खाऊ घातल्यानंतर त्यांचा रिस्पॉन्स, त्यांचं काय म्हणणं आहे, त्याच्यावर काय चर्चा आहे ती केली पाहिजे. मग त्यांना तो प्रोडक्ट कितपर्यंत आवडला आहे, मग त्याच्यामध्ये काय बदल करायचा आहे, हे आपल्या गावाच्या हिशोबाने आपण करू शकतो.
व्यवसाय सुरू करताना तुम्ही किती गुंतवणूक केली होती ह्या व्यवसायासाठी आणि एखाद्या युवकाला आत्ता व्यवसाय करायचा असेल तर त्याला ओव्हरऑल किती गुंतवणूक लागू शकते?
छोट्या स्केलमध्ये म्हणलं तर 5 ते 10 लाख रुपये आपल्याकडे भांडवल पाहिजे. 5 ते 10 लाख असेल तरच या व्यवसायावर उतरावं मी म्हणतो. कारण काय होतं, आपण छोट्या स्केलवर उतरतो आणि परत काहीतरी इश्यूमुळे तो व्यवसाय बंद पडतो.
बरोबर.
तर तसं न होता आपल्याकडे खरंच भांडवल असेल तरच आपण उतरावं आणि ते भांडवल नसेल तर दस्तूरकर कुल्फीला भेट द्यावी आणि तिथून तुमचा व्यवसाय चालू करावा. आपण पूर्ण मार्गदर्शन करतो त्यांना.
आणि सर, सर्वात महत्त्वाचं म्हणजे समजा एखाद्याला तुमच्यासोबत व्यवसाय करायचा असेल तर त्याला ओव्हरऑल किती गुंतवणूक लागेल तुमच्यासोबत मिळून जर काम करायचं असेल तर?
आमच्यासोबत काम करायचं असेल तर त्याला आपण 1 ते 1.5 लाखामध्ये सेटअप उभा करून देतो.
अच्छा.
एखादं त्याला गाडी देतो आपण, त्याच्यानंतर फ्रीज असतात आणि त्याच्या गावात आपण मार्केटिंग करतो आणि त्याचा व्यवसाय व्यवस्थितपणे सुरू करून देतो.
आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठं कुठं सर्व्हिस प्रोव्हाइड करता?
आता सध्या आम्ही अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर, करमाळा, बार्शी या ठिकाणी आणि आता नवीन याच्यामध्ये पुणे, अहमदनगर, कोल्हापूर, ऑल महाराष्ट्रामध्ये आपलं सप्लायचं काम चालू आहे.
क्रिटिकल अनालिसिस केलं व्यवसायाचं तर प्रत्येकाला कोणता ना कोणता व्यवसाय करायचा असतो, पण त्यांच्या त्या युवकांच्या लक्षात येत नाही की बाबा आम्ही कोणता व्यवसाय सुरू केला पाहिजे. ओव्हरऑल प्रश्न असतो. आम्हालाही फोन येतात, सर आम्हाला व्यवसाय करायचा आहे, मग आम्ही कोणता व्यवसाय करावा? आता मल्टिपल आम्ही व्यवसायांना भेट दिलेल्या असतात, मग आम्हाला सांगता येत नाही पुढच्यांची स्किल काय आहे. तुमचा एक्सपिरियन्स 4 ते 5 वर्षाचा व्यवसायामध्ये आहे, तर युवकांनी व्यवसाय निवडताना कोणता, कसा आणि कोणते पॅरामीटर समोर ठेवून व्यवसाय निवडला पाहिजे बरं?
व्यवसाय निवडताना आहे ना, आपण छोट्यातला छोटा, जसं आज किराणा दुकानात आपण गेलो तर किराणा दुकानामध्ये जवळपास 1000 वस्तू आहे. 1000 वस्तूमध्ये आपण एक वस्तू घेतली आणि ती कमी आहे. जे आता जसं 1 रुपयाचं चॉकलेट आहे, आपल्याला वाटतं 1 रुपयाचं चॉकलेट आहे, पण तो इतका मोठा बिझनेस होऊ शकतो की करोडोची उलाढाल चालते चॉकलेटमध्ये. तर अशा आपण व्यवसायाची पूर्णपणे माहिती घ्यावी आणि त्या व्यवसायाला आपलं पूर्ण तन मन लावलं की तो व्यवसाय सावकाश का होईना पण उभा राहतो.
आज मार्केटमध्ये बहुतांश कुल्फ्या आहेत, त्या कुल्फ्या आणि आपल्या कुल्फ्या यांच्यामध्ये काय फरक आहे?
आपली कुल्फी नॅचरल आहे. आपण गूळ जे वापरतो तो सेंद्रिय वापरतो आणि जे आपले फळांच्या कुल्फ्या आहेत ते आपण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन त्यांच्याकडून फळं घेऊन त्यांच्याकडून ते पल्प गोळा करून आपण त्याच्या कुल्फ्या बनवतो आणि त्याच्यामध्ये कुठलाही केमिकल वापरत नाही, कुठलंही जे फ्लेवर असतात ते वापरत नाही, म्हणून लोकांना ते कुल्फ्या आवडतात आणि आवर्जून एक कुल्फीच्या जागी 2 कुल्फ्या खातात.
आपल्या प्रेक्षकांना हे सांगा की आपली कुल्फी बनवण्याची कशा प्रकारे प्रोसेस चालते?
आपली कुल्फी बनवायची म्हणजे कसं, मेन म्हणजे रॉ मटेरियल. रॉ मटेरियल आपण काय करतो, शेतकऱ्याकडून घेतो. शेतकऱ्या म्हणजे त्याच्या तिथं गोट्यात जाऊन आपण दूध कलेक्ट करतो आणि दूध आलं की निम्मं दूध आपण कुल्फीला आणि निम्मं दूध आपण खव्याला वापरतो, म्हणजे इथंच खवा तयार करतो.
येस.
त्याच्यामुळं कुठेही भेसळ नाही, कुठेही मिलावट नाही, अशी प्रोसेस राहते. त्यानंतर दूध, साखर, खवा हे मिक्स करून आपण कुल्फी तयार होती. कुल्फी तयार झाली की तो आपण ड्रीप फ्रीजमध्ये ठेवतो आणि मग लोकांच्या मागणीनुसार आपण ते पॅकेजिंग करून त्यांना पोच करतो.
सर, आपले जे महाराष्ट्रामधले आपले जे प्रेक्षक आहेत, तर तुम्ही ह्या सर्व प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
मी प्रेक्षकांना पण देतो आणि नवीन जे युवा वर्ग आहे आपल्या महाराष्ट्रात युवा पर्व आहे तो मोठा आहे एकदम, तर त्यांना मी असं म्हणाल, जे आता इंजिनियर झाले, डॉक्टर झाले, नोकऱ्या 100पैकी त्यांना 10%च लागतात.
येस.
मग 90% लोक तसेच राहतात. मग 90% काय म्हणतात की मला नोकरी नाही आहे, मला कामधंदा नाही आहे, मग त्यांचं पुढचं भविष्य आहे, ह्या गोष्टी असतात. तर मग आपण बाजारात तर बघितलं तर बाहेरचे लोक येऊन आपल्या इथं व्यवसाय करतात, जसं की पाणीपुरीवाला आहे, त्यानंतर आईस्क्रीमवाला आहे, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहे.
येस, बरोबर.
मग ते लोक रोजचे कमीत कमी 1000-1500 रुपये कमवतात. महिना त्यांचा टर्नओव्हर बघितला तर 40-45 हजार जातो. म्हणजे जेणेकरून एक इंजिनियर जो पगार घेतो तो पाणीपुरीवाला घेतो. तर मग असाच व्यवसाय आपण का करू नये आणि आपलाच पैसा महाराष्ट्रातला ते लोक घेऊन जातात, हे लोकांच्या लक्षात यायला पाहिजे. कारण की आपण काय करतो की त्याच लोकांकडे जाऊन खायच्यापेक्षा आपण स्वतः उद्योग करावा आणि चांगले पैसे कमवावे, जेणेकरून आपला संसार आणि आपले पुढचे काय स्वप्न आहे ते पूर्ण होतील.
100%. आणि जर तुम्हाला सरांसोबत व्यवसाय करायचा असेल, ह्या व्यवसाय संदर्भात अधिकची माहिती घ्यायची असेल, सरांच्या कुल्फ्या वगैरे बाय करायच्या असतील, तुम्ही जर एखादे दुकानदार असाल किंवा हॉटेल असेल तुमचं, मेडिकल असेल, तर सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. Udyog Marg तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत किंवा नवीन ॲग्रिकल्चर सेक्टरसोबत. तोपर्यंत जय हिंद.